सिंधुदुर्गापर्यंत. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं 6.5 पैकी 5.5 जिंकलेलं आहे, त्यामुळे निरंजनला चिंता नाही. निरंजन खऱ्या अर्थाने पदवीधरांनी विचार पक्का केलाय निरंजनला शिक्का मारण्याचा, त्यामुळे विजय आपला निश्चित आहे.
आताच काही लोकांनी पाठिंबा दिला, उमेदवारी मागे घेतली. अभिजित पानसे यांनी उमेदवारी मागे घेतली, त्यांचे अभिनंदन. संजय मोरे कुठे गेले? संजय मोरे, केदार काळे, केदार काळे पालघरचे, मला त्यांनी स्वतः फोन केला, 8,500 मतदार नोंदवले. अरे बोलो बा, महायुतीचा आपला उमेदवार आहे, त्यामुळे आपल्याला महायुती म्हणून निवडणूक लढवायची आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने सर्वांनीच महायुती म्हणून ही निवडणूक आपण मनावर घेतलेली आहे. मागच्या वेळेस मला वाटतं निरंजन होता, संजय मोरे होते आणि नजीब मुल्ला होता. आता संजय मोरे आणि नजीब मुल्ला पण इकडेच आहे, त्यामुळे मागच्या वेळेस 80-85% मतं मिळाली, आता यावेळेस 100% मतं नक्की मिळतील. आणि खरं म्हणजे कोकण हा महायुतीचा बालेकिल्ला ठरलेला आहे. एक भिवंडी अपवाद वगळला तर सर्वच्या सर्व लोकसभेच्या जागा आपण महायुतीने जिंकलेल्या आहेत. खरं म्हणजे ही निवडणूक जी झाली लोकसभेची, या निवडणुकीमध्ये फेक नॅरेटिव्ह अगदी लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये महाविकास आघाडी यशस्वी झाली. आणि एवढं या पद्धतीचं मतदान आपण कधी पाहिलं नव्हतं, परंतु आता सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घालण्याची म्हणजे वेळ आलेली आहे आणि सगळ्यांनीच जागृत होण्याची आवश्यकता आहे. या निवडणुकीने आपण खरं म्हणजे थोडं गाफील राहिलो आणि मग ते संविधान बदलणार, 400 पार झाल्यावर मग आरक्षण रद्द होणार, अनेक काय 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 सगळ्या गोष्टी ज्या अगदी तळागाळापर्यंत पोहोचल्या. मला काही लोकांनी तर सांगितलं की महाविकास आघाडीचे लोक तर याच्यात होतेच फेक नरेटिव्ह सेट करण्यामध्ये, पसरवण्यामध्ये, परंतु काही NGO देखील यामध्ये होते आणि ते NGO म्हणजे त्याच्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये नेहमी भूमिका घेण्याचं काम ते NGO करतात. NGO अनेक आहेत, चांगले NGO आहेत, सकारात्मक काम करणारे NGO पण आहेत, परंतु काही NGO जे आहेत खास करून सरकारच्या विरोधामध्ये मत तयार करणारे लोक आहेत. त्याच्यामध्ये मागे देखील मी म्हटलं होतं की हे नक्षल फक्त गडचिरोलीत नाही आहेत, हे अर्बन नक्षल काही NGOमध्ये घुसलेले आहेत आणि त्यांनी अगदी पद्धतशीरपणे महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि हे सरकारच्या विरोधातले काही NGO जे आहेत, म्हणजे चांगले NGOच्या बद्दल आम्ही कौतुक करतोच, परंतु मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी हटाव एकच त्यांचं स्वप्न होतं. आणि मोदीजीने तर देशाच्या विकासाचा अजेंडा हातात घेतला होता, पण ह्यांच्या हातामध्ये एकच अजेंडा होता, मोदी हटाव, मोदी हटाव. मोदी द्वेषाने पछाडले होते लोक, पण मोदी हटाव, मोदी हटाव, मोदी तर हटले नाही, हटवणारे हटले, मोदीजी बैठ गए वहां पर प्रधानमंत्री पद पे. आता त्यांना चिंता झाली, अब क्या करेंगे. आता काही निरोप इकडून तिकडून यायला लागले, गलती हुई आहे, चुका झालेल्या आहेत. पण यामध्ये खरं म्हणजे याला खरं आपण कधी धार्मिक वळण दिलं नव्हतं. आपण लोकशाहीमध्ये निवडणुका लढवत असताना विकासाला आपण प्राधान्य दिलं. मोदी साहेबांनी 10 वर्षामध्ये या देशामध्ये विकासाची कामं केली, 50-60 वर्षात काँग्रेस करू शकलं नाही. आपण 2 वर्षात देवेंद्रजी आणि मी सुरुवातीला दोघंच होतो. पहिल्या दिवसापासून आम्ही जे निर्णय घेतले लोकहिताचे ते आपल्या समोर आहेत. नंतर अजितदादा आले, परंतु एवढं करून सुद्धा काँग्रेस हे खोटं नरेटिव्ह पसरवण्यामध्ये यशस्वी झालं. यामुळे आपल्याला जागृत राहण्याची आवश्यकता आहे. खऱ्या अर्थाने आपण केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवण्याची किती कामं केली आपण. आज आपल्या सरकारनेच घेतलेले एवढे निर्णय, आपल्या सरकार येण्याच्या अगोदर 2.5 वर्षाचं जे सरकार होतं महाविकास आघाडी, सगळे प्रोजेक्ट, सगळे प्रकल्प ठप्प केले होते. अरे कारशेडचं आंदोलन कोणी केलं? त्याच्यात देखील हेच लोक होते, NGO. हे NGO जे आहेत हे विकास विरोधी NGO होते. अनेक प्रकल्पाला आपल्याला बंदी, सगळ्यांना स्टे दिला होता. आपण आल्यानंतर सगळे स्टे, पहिले आपण देवेंद्रजी आपण कारशेडचा, मेट्रोचा स्टे उठवला, बुलेट ट्रेनचा स्टे उठवला, सगळे स्टे उठवले. सगळे सण उत्सव सुरू होते का अगोदर? सगळं बंद होतं, सगळे घरात बसले होते. मला वाटतं आपलं सरकार आल्यावर गोविंदाचा पहिला सण होता, आपण त्याच्यावरची बंदी उठवून टाकली. गोविंदा मोठ्या उत्साहात साजरा केला लोकांनी. त्यानंतर गणपती, नवरात्रोत्सव, सगळं सगळं एकदम सगळं आपण सगळे निर्बंध मुक्त आपले सण केले. आपली परंपरा, आपली संस्कृती, कारण त्यांच्याकडे संस्कृती नाही, परंपरा नाही, काही नाही. महाविकास आघाडीमध्ये मी काम केलं, मला माहीत आहे की काय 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 सगळ्या गोष्टी ज्या होत होत्या त्या आपण पाहिल्या. आणि मग हे सगळं झाल्यानंतर 2.5 वर्षानंतर आपण निर्णय घेतला, आपलं सरकार बदललं. आपण लोकांच्या तुमच्या मनातलं सरकार आपण आणलं, बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार, युतीचं सरकार आपण आणलं. आणि त्यानंतर 2 वर्षात एवढी कामं आपण केली, एवढी कामं केली. आपल्याला मोदी साहेबांनी, केंद्राने देखील भरभरून मदत केली.
आणि हे सगळं जे आहे एवढं करून सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्यांनी जागा जास्ती जिंकल्या असल्या तरी मगाशी देवेंद्रजींनी सांगितलं मताची टक्केवारी जी आहे ही टक्केवारी फार कमी आपला फरक आहे. आज मुंबईत देखील आपल्याला 2 लाख मतं त्यांच्यापेक्षा जास्त आहेत. आज आपला स्ट्राईक रेट पण उबाठापेक्षा जास्त आहे. आणि त्याचबरोबर आज ही मतांची टक्केवारी पण राज्यातली पाहिली तर मला वाटतं काही पॉईंटच आपण मागे आहोत. आणि म्हणून हे जे काही झालेलं आहे याची पुनरावृत्ती काल परवाच्या दिवशी वारकरी संप्रदायाची मिटिंग होती, आषाढी एकादशीची तयारी, त्यांनाही आम्ही सांगितलं खऱ्या अर्थाने आता जागृत होण्याची आवश्यकता आहे. आणि आपण कुठल्याही धार्मिक त्याला निवडणुकीला कधी वळण दिलं नाही, परंतु ही निवडणूक जी आहे ही वेगळ्या पद्धतीने लढली गेली. आणि आज 30 मतदारसंघ आल्यानंतर आता त्यांची भाषा होऊ लागली 180 जागा आम्ही जिंकणार, असं कधी गणित असतं का? आता तुम्हाला सांगतो, कपिल पाटील इकडे आहेत, त्यांना 3-4 मतदारसंघामध्ये आघाडी मिळाली. भिवंडीमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावर आपल्या पिछाडीवर जावं लागलं. त्याचबरोबर अनेक आता भामरे धुळ्याचे त्या 5 मतदारसंघात आघाडीवर होते, 1 लाखापेक्षा जास्त. मालेगावला आल्यानंतर 1,94,000 मतं पडली, त्यातली फक्त 4,000 भामरेंना पडली आणि 1,90,000 विरोधी, सगळं लीड तुटलं. त्यामुळे एक एक दोन दोन मुंबईत देखील अशीच परिस्थिती आहे. एक एक ईशान्य मुंबई म्हणा, आपण जे उत्तर राहुल शेवाळे, निकम, आपले यामिनी जाधव, हे सगळं पाहिल्यानंतर 3-3 4-4 मतदारसंघामध्ये आपण आघाडीवर आणि एका दुसऱ्या मतदारसंघात आपण पिछाडीवर गेलो. पण मताधिक्य त्यांनी एवढं घेतलं की हे 4 मतदारसंघाचं लीड कापून टाकलं. म्हणजे याचा अर्थ आपले जे काही मतदार आहेत हे मतदार रिलॅक्स होते. 400 पार आपण होणारच आहे, आपण जिंकणारच आहे, आणि मग काय आपण कुठं फिरायला गेलो तर चालेल, परंतु हे फिरणं जे आहे किंवा जे काही रिलॅक्स होणं हे आपल्याला या निवडणुकीमध्ये भोवलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना कार्यकर्त्यांना जागृत होण्याची आवश्यकता आहे. आता वायकरच्या बाबतीमध्ये आज चालू आहे त्यांचं, म्हणाले ते मोबाईल तर वायकरचा माणसाचा नव्हता, तो तिथल्या आतल्या कोणाचा तरी होता, मोबाईलची केस होऊ शकते. ते म्हणाले आता मोबाईलने ते मशीन हॅक केलं, EVM मोबाईलने मशीन हॅक केलं. मग राहुल गांधी 2 ठिकाणी निवडून आलेत, त्यांनी त्या EVMवर अविश्वास दाखवावा आणि त्यांनी म्हणावं पुन्हा निवडणुका घ्या. म्हणजे जिकडे जिंकले तिकडे EVM चांगलं, जिकडे हरले तिकडे EVM set केले. म्हणजे जे काय खोटं बोल पण रेटून बोल या पद्धतीने, कारण त्यांना तो जिवारी लागलेला वायकरचा पराभव, जिंक म्हणजे महाविकास आघाडीचा पराभव.
आणि म्हणून असे अनेक आपले मतदारसंघ जे आहेत कमी कमी मताने, सुबा भामरे 2000 मतांनीच पडले मला वाटतं, 2 का 4 हजारांनी. आणि असं जे काही या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं त्याच्यावर जे आनंद व्यक्त करतायत चांगला आहे. आता म्हणतात अध्यक्षाला आम्ही सपोर्ट करतो चंद्राबाबू. अरे चंद्राबाबूंनी तुमचा पाठिंबा मागितलाय कुठं? मागितलाय का तुमचा पाठिंबा? म्हणजे ते का आहे ना आपल्या बेगाने शादी में अब्दुल्ला दिवाना. अरे काय चालू आहे तुमचं? अरे आता मोदीजी जिंकलेत, प्रधानमंत्री बनलेत, ते विदेश दौरा करू लागले. तुम्ही आता इकडे पडणार, सरकार पडणार, सरकार पडणार. आणि आपलं सरकार स्थापन झालं त्यावेळी असंच म्हटलं, लगेच सरकार पडणार एक महिन्यात, मग दुसऱ्या महिन्यात, 3 महिन्यात, आता 2 वर्ष झाले. मध्ये म्हणाले मुख्यमंत्री बदलणार. काय चालू आहे? आता मोदीजी बसले ठामपणे तिथे. आता 300 पेक्षा जास्तीचं मेजॉरिटी आपल्याकडे आहे आणि मला वाटतं ते आकडा वाढत वाढत जाईल पुढं, त्यामुळे तो आकडा काय. आणि म्हणून हे गिरे तो भी टांग ऊपर वाली बात आहे. काय ते, म्हणून आता आलेला लोकसभेचा जो अनुभव जो आहे हा लक्षात घ्या आपण, आणि त्यामुळे चिंता करू नका. आपण केलेल्या कामाची पोचपावती या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनता देईल आणि महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येईल. कारण लोकांना अनुभव आहे, घरी बसलेल्या लोकांना लोक मतदान नाही करणार. ही निवडणूक लोकसभेची झाली वेगळ्या पद्धतीची आहे, आता लोकांना देखील कळलंय आणि त्यामुळे आपण तरीसुद्धा गाफील राहू नका. तुम्ही सर्व कार्यकर्ते आहात, एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे. त्यामुळे माझ्या एका मताने काय होणार, जिंकणारच आहे आपण, असं बिलकुल आपण गाफील राहता कामा नये. 400 पारच्या बाबतीमध्ये मोदीजींशी आम्ही पण बोललो तिकडे, ये 400 पार वाली बात जो है वो आदमी कार्यकर्ता रिलॅक्स हो गए. पण आता तसं आपल्याला करायचं नाही. मोदीजी आपले बसलेले आहेत, किती काही जंग जंग पछाडलं तरी सुद्धा सबको भारी, म्हणजे सगळ्यांना भारी मोदीजी पडलेले आहेत. आणि प्रधानमंत्री पदापासून दूर, मगाशी कोणी म्हणालं की तडीपार करणार, तडीपार त्यांना देवेंद्रजी म्हणाले तडीपार करणार, कुणाला? अरे तुम्हाला त्या महाराष्ट्रातल्या जनतेने तडीपार 2 वर्षापूर्वी केलंय, तुम्ही काय तडीपार करणार मोदीजींना?
आणि म्हणून यावेळेस आपल्याला केंद्र सरकारची देखील मदत होईल. आणखी आपले जे काही 6 महिने 5 महिने त्यामध्ये खूप काम आपलं आणखी करायचं आहे. या सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करतंय. आणि खऱ्या अर्थाने ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक आपली निरंजनची आहे. निरंजन गेली 12 वर्ष झाले तुला निवडणूक, 12 वर्ष काम करतोय, चांगलं त्याने काम केलंय. सभागृहात खूप त्याने आवाज उठवलाय हे आपल्या पदवीधरांच्या प्रश्नावर नाही, इतरही अनेक प्रश्न त्यांनी, मगाशी मी त्याचं वाचत होतो, अनेक प्रश्नांना त्यांनी हात घातलेला आहे. त्यामुळे मगाशी रवी चव्हाण यांना मानलं पाहिजे, एवढ्या डिटेलमध्ये सांगत होता तुम्ही, म्हणजे लांबून दिसायचं, जवळून दिसायचं, चष्मा, गोळ्या, डायबेटीज, खरं म्हणजे आवश्यक आहे ते. तुम्हाला मी सांगतो, हसू नका. संजय मोरेची 3000 मतं बाद झाली होती मागच्या वेळेस, पदवीधर. निरंजनची पण बाद झाली होती, काय रे, बरोबर ना? 4500 म्हणजे पदवीधर मतदार असून देखील इथं चूक करतो. त्यामुळे आपल्याला थोडं डोळ्यात तेल घालून काम केलं पाहिजे. आपला पेन घेऊन जायचं नाही त्यांनी सांगितलं, त्यामुळे मी का परत सांगत नाही. त्यांनी एवढं डिटेल, तू एक पत्रक विसरले असतील लोक, एवढं सांगितलंय की ते विसरले असतील, तू ते एकदम पत्रक काढ आणि त्या प्रत्येकाला दे. आणि खरंच आहे, ही काळजी घेण्याची आवश्यकता आहे. शेवटी आपलं एकमत महत्वाचं आहे ना. आज आता समोर कोण आहे? मागच्या वेळेस संजय मोरे, नजीब मुल्ला आता एकत्र आहेत. समोरचा उमेदवार कोण आहे निरंजन? कोण? किर. पण किरला कधी नावही ऐकलं नाही आम्ही. किर कधी उभा होता? अरे पण ते नावच ओळखत नाही, त्यामुळे तुझा विजय पक्का आहे. त्यामुळे लोक ते किरकिर कशाला बघतील? डायरेक्ट आपला निरंजन डावखरे, कारण डावखरे नाव आलं की वसंत डावखरे साहेबांचं नाव येतं. अगदी मैत्रीला जागणारा माणूस, आणि त्यांची आणि आपली दिघे साहेबांची मैत्री सर्वश्रुत आहे. देवेंद्रजी असतील, मिया सेन, म्हणजे एक वेगळे संबंध जपण्याचं काम त्यांनी केलं सगळ्याच लोकांशी. पक्षी अभिनिवेश बाजूला ठेवून त्यांनी काम केलं, अगदी राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम त्यांनी केलं, संबंध जपले. आणि त्यामुळे निरंजन पण तसाच आहे.
तसाच म्हणजे चांगला आहेस. हा, फक्त फोन त्याच्या हातात देऊ नका, तो हॅक करतो फोन. त्यामुळे गमतीने नाही तर खरं मानाल तुम्ही, त्याला आवड आहे मोबाईल हाताळायची. त्यामुळे निरंजन देखील सगळ्यांशीच चांगले संबंध ठेवून आहे आणि कामही तो करतोय. त्यांनी पदवीधर मतदारसंघाच्या बाहेरचे प्रश्न देखील त्यालाही हात घातलाय. त्यांनी अनेक वेळा सभागृहामध्ये मी पाहिलंय की प्रश्न उपस्थित केले, त्याला न्याय मिळवून दिला. त्याला कधी उत्तर मिळवायचं असेल तर माझ्याकडे तो यायचा आणि मी हे प्रश्न विचारणार आहे, तर त्याला एक सकारात्मक उत्तर दिलं तर त्यांना न्याय मिळेल. म्हणजे त्याचं वैयक्तिक काही नाही, एक त्या प्रश्नाला वाचा फोडायची आणि त्याला न्याय मिळवून द्यायचा, अशा प्रकारचं पोटतिडकीने त्यांनी 12 वर्ष काम केलं आणि अनेक त्याने याला हात घातलेला आहे. त्याने शिक्षकांच्या देखील प्रश्नाला वाचा फोडली. आपण जुनी पेन्शन योजना लागू केली. जुनी पेन्शन योजना सरकारी कर्मचाऱ्यांना लागू करणं तसं सोपं काम नव्हतं, परंतु आपल्या सरकारने ते कठीण काम सोपं केलं आणि जुनी पेन्शन योजना दिली. त्यांना आम्ही सांगितलं, त्यांनी संप केला होता, त्यांना सांगितलं तुम्ही सरकारचे एक खरं म्हणजे एक घटक आहात, एक सरकारचा अविभाज्य अंग आहे. जसं आपण विकास करतो, सगळं करतो, तसं त्याला सगळ्याला पैसे लागतात आणि त्याचाही विचार आपण करण्याची आवश्यकता आहे. आणि त्यावेळेस देखील त्यांनी सहकार्य केलं. शिक्षकांचा थोडा विषय राहिलेला आहे, 2005 पूर्वीचे जे शिक्षक आहेत तोही विषय नक्की मिटेल. काय बाबा, अरे 1160 कोटी तर दिले आपण, अनुदान दिले ना आपण, पहिलं सरकार आपलं आहे, पुढचं पण मिळेल, काही काळजी करू नका. आणि देणारं सरकार आहे, हे सर्वसामान्य घेणारं नाही आहे, देणारं सरकार आहे, देत देत आलेलं आहे. मग शेतकरी, कष्टकरी, कामगार आणि सगळ्यांना, युवा वर्ग असेल, ज्येष्ठ असतील, ज्येष्ठांना देखील आपण अनेक योजना, महिलांना बसमध्ये सवलत देऊन टाकली, ज्येष्ठांना दिली, आपण लेक लाडकी लखपती ती योजना केली आहे, अनेक योजना आपण केलेल्या आहेत. त्यामुळे सरकारने जे काही सर्वसामान्यांसाठी योजना केलेल्या आहेत, या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे.
निरंजननी अनेक प्रश्न, मी त्याच्यात जात नाही, परंतु पदवीधरांच्या बरोबर शिक्षकांचे देखील प्रश्न त्यांनी त्यालाही हात घातलेला आहे. त्याचबरोबर त्याने ग्रामीण भागातून स्पर्धा परीक्षा देणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांसाठी सार्वजनिक वाचनालयांमध्ये ई ग्रंथालय सुरू केली. कोकणात ठिकठिकाणी सुरू झालेली ई ग्रंथालय स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्ञानमंदिरे ठरलेली आहे, त्याचाही फायदा मुलांना होतोय. त्याबरोबर नीट व जीच्या विद्यार्थ्यांसाठी ॲपच्या माध्यमातून मोफत प्रशिक्षणाचा देखील उपक्रम त्यांनी यशस्वीपणे राबवला. नवी मुंबई 285 कोटी खर्च करून MPSCचं मुख्यालय होतं आहे, त्याच्यामध्ये देखील निरंजनचा पाठपुरावा आहे. आणि खूप मी काय त्याच्यामध्ये पूर्ण जात नाही, परंतु त्यांनी काम चांगलं केलेलं आहे नक्कीच. आणि यामध्ये निरंजनने 12 वर्ष जे काही पदवीधरांसाठी आणि इतरही विषयांसाठी जे काही काम केलेलं आहे त्या कामाचं कौतुक केलंच पाहिजे. आणि मोदी साहेबांनी देखील तरुणांना प्राधान्य दिलेलं आहे आणि त्यांच्यासाठी देखील आता सरकारमध्ये आल्यानंतर तात्काळ शेतकऱ्यांचा विषय घेतला, सर्वसामान्यांचा विषय घेतला आणि त्यामुळे नक्कीच यामध्ये आपल्या राज्य सरकारला देखील त्याचा फायदा होईल. आणि यामध्ये आपल्याला सुशिक्षित आणि पदवीधर मतदाराला देशाची आणि आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या राज्याची प्रगती आणि उत्कर्ष कशामध्ये आहे याची जाणीव असल्याने खऱ्या अर्थाने या महायुतीला म्हणजे आपल्या निरंजनला पाठिंबा भरपूर मिळेल. कारण या संपूर्ण कोकणामध्ये आपल्या महायुतीला वर्चस्व महायुतीला मिळालेलं आहे आणि कोकण आमचं, संभाजीनगर आमचं, मुंबई आमचं म्हणणाऱ्यांना या लोकसभेमध्ये लोकांनी जागा दाखवली आहे. आणि खऱ्या अर्थाने मी मुद्दाम शिवसेना आणि उबाठाचं सांगेन. उबाठाचे म्हणजे शिवसेनेचे 19% मतदार होते, त्या 19% मतदारांपैकी 14.5% मतदार हे धनुष्यबाणाकडे आलेले आहेत. 4.5% मतदान तिकडे राहिले, आणखी जे वाढले ते तुम्हाला माहिती आहे कुठलं आहे आणि ते तात्पुरतं आहे. आणि त्यामुळे 13 जागा आम्ही समोर समोर लढलो, उबाठा आणि शिवसेना. त्यातल्या 7 जागा शिवसेना आपण जिंकलो आणि ते 6 जागा जिंकले. त्यामुळे हे सगळं जे आहे आज लोकांना माहीत आहे की विचारांची, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना, आणि जे लोकांना अपेक्षित होतं, बाळासाहेबांनी युती केली, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी आणि आता मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली आपण जी काय वाटचाल करत होतो, यामुळे नक्कीच ठीक आहे, हा थोडासा काही खोटं नरेटिव्ह पसरवून हा क्षणिक आनंद त्यांना मिळालेला आहे. परंतु आपल्याला एवढंच मी सांगतो की येणारा उद्याचा जो काही काळ आहे तो महायुतीचाच आहे, कारण महायुतीच्या माध्यमातून आपण या राज्यात आणि केंद्रामध्ये देखील केलेलं काम लोकांसमोर आहे. आणि म्हणूनच मी एवढंच सांगेन, सगळ्यांनी मिळून महायुती म्हणून शिवसेना, भाजपा, आता राष्ट्रवादी आहे, मनसे आहे, आणखी अनेक लोकांनी पाठिंबा आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे आपली वज्रमूठ घट्ट आहे आणि सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्र आल्यानंतर मला वाटतं ही निवडणूक जी आहे आपल्याला अवघड नसली तरीसुद्धा कोणी गाफील राहू नका. आपण आपले जे जे काही नेटवर्क आहे, ज्या ओळखी आहेत, जिथे संबंध आहेत, तिथे तिथे प्रत्येकाने आपण सांगायचं आहे की निरंजन डावखरे यांनी केलेलं काम, या कामाची पोचपावती या निवडणुकीमध्ये आपण द्या, एवढंच विनंती त्यांना करायची आहे. आणि पुन्हा एकदा मला वाटतं निरंजनचं अभिनंदन करायला काय हरकत नाही, कारण काय समोर काहीच नाही आहे. नाईक साहेब बरोबर ना, आणि काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या वतीने मी निरंजन डावखरे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि कार्यकर्त्यांनी मनापासून आपण काम करा आणि एक रेकॉर्ड ब्रेक विजय या ठिकाणी मिळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद शिंदे साहेब. खासदार सन्माननीय श्री हेमंत सावरा साहेब यांचं आगमन झालेले आहे. मी त्यांना सन्मानपूर्वक सभामंचावर आमंत्रित करते आणि संजय.